KDMच्या माझ्याकडे पहिल्यांदाच आली. मी नाव बी याच वर्षी ऐकली, गेल्या वर्षी ही नव्हती मार्केटमध्ये. फक्त बिपिन शेटनं आपल्याकडे टाकल्या होत्या की हे विकून बघा, आपण त्या कारणानं आणल्या, फक्त विकल्या. आणि सहज समजा आता जाऊन बघा गोडे तर कशी व्हरायटी काय नाही. तर अभ्यास करण्यासाठी आपण राजाच्या शेतामध्ये आलो आणि त्यानंतर बघितली व्हरायटी. बघताना मला इतर व्हरायटीच्या तुलनेत एकतर घाट्याची संख्या बी चांगली आहे. त्यातल्या त्यात मी कधी ह्याच्यामध्ये 3 सोल्याचे घाटे कधी बघितले नाही. मेन म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी 10-1% किंवा 5% असतील तर 3 सोल्याचे शेंगा आहेत. जास्तीत जास्त याच्यामध्ये 2 सोल्याचे घाटे आहेत. आणि प्रत्येक दाण्याची साईज ही ठोकर आहे. आणि खास म्हणजे बघण्यासारखं व्हरायटी म्हणजे 2-3 व्हरायटी तिथं. सूरज 11 आहे, इकडून हिंमत आहे पलीकडून बघायची असेल तर, आणि इथं KDM आहे. या सगळ्या व्हरायटीचा एकतर अभ्यास होते म्हणून मी दुसरीकडे कार्यक्रम घेण्याच्या ऐवजी इथं घेतला की बा शेतकऱ्याला ही पण बघता येते आणि दुसरी पण व्हरायटी बघता येते. बघताना ही थोडीशी मला चांगली वाटली. हिच्या दाण्याची साईज ठोकर आहे, घाट्याची संख्या चांगली आहे. खास करून याच्यामध्ये तुम्हाला मर ही नावाची चीज जर फिरून बघितल्या तर तुम्हाला कुठं दिसणार नाही मर वगैरे, मर नाही.
नाही,
मालाची क्वालिटी घाट्याची चांगली आहे.
तिकडं कार्यक्रम सापडून घ्या किंवा तुम्ही इथं
दाण्याचं वजन जास्त येते.
मी कधी काय कार्यक्रम घेतले नाही, पण मुदाम ह्या कंपनीचा कार्यक्रम घेतला आपण.
लागायला आता.
बा ही व्हरायटी शेतकऱ्याला कळा. मी आता पण कुठल्याच कंपनीचा कार्यक्रम घेतलेला नाही.
आताचे आहेत. बरोबर आहे, शेतकऱ्याचा फायदा होतोय ना.
हां, ही चांगली आहे. याच्या पलीकडून.